इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज इन्व्हर्टर सोलर इलेक्ट्रॉनिक वस्तू सायरान इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध ठिकाण रोड खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल राहुरी गणेश देवतरसे मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या राहुरी तालुक्यातील गुंजाळे येथील जय मल्हार देवस्थान इथे निमित्त यात्रा उत्सवामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या वतीनं हजारो भाविकांना अन्नदान करण्यात आलं गेल्या पंचवीस वर्षांपासून आज तागायत खेवरे कुटुंबियांनीही अन्नदानाची परंपरा कायम ठेवली आहे गुंजाळे येथील खंडोबा देवस्थान इथे सकाळी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे नाना यांच्या सुविध्य पत्नी सुनीता खेवरे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला त्यानंतर सकाळी सात वाजेपासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत उपस्थित हजारो भाविकांना खेवरे कुटुंबियांच्या वतीनं महाप्रसाद देण्यात आला येळकोट येळकोट जय मल्हार या गजरानं परिसर फुलून गेला होता खंडोबा यात्रेनिमित्त या ठिकाणी खेळणे आणि इतर दुकानं थाटण्यात आली होती खेवरे कुटुंबियांच्या वतीनं जवळपास दहा भाविकांना महाप्रसाद देण्यात आलाय यावेळी अंबडनाथ देवस्थानचे मठाधिपती महंत गुरुनाथगिरी महाराज यांनी सदिच्छा भेट देऊन खेवरे यांच्या माध्यमामधनं गेल्या पंचवीस वर्षांपासून निमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या अन्नदान कार्याचं कौतुक केलंय असं आज सर नमस्कार कोणी करत नाही मी माझ मूळ गाव गुंजाळय माझा जन्म देशवंडीला झाला परंतु माझ्या वडिलांचा जन्म झाला आणि माझं गाव मूळ गुंजळ असल्यामुळं माझे एक चुलते आणि माझा एक चुलद भाऊ इथं राहायला इथे परंतु माझं इकडे येणं जाणं असतं मी पूर्वीच्या काळी असंच देवाला लांबूनच नमस्कार करून जायचो पण मला काही गोष्टी अशा माझ्या बरोबर घडल्या की मला इथे होऊन डोकंच टेकावं लागलं आणि ते डोकं टेकावल्यानंतर माझ्या आईने असं सांगितलं की पाच भाजी भाकरीचे जागरण मी करीन मग ते भाजी भाकरीचं जागरण चालू केलं आणि ते पाचच्या ऐवजी त्याचे पंचवीस वर्षात आज पंचवीस वर्षे त्याचं रूपांतर अशा पद्धतीने झालंय कारण काय झालं हे खंडोबाचं एक, एक जागृत देवस्थान आहे तुम्हाला सांगतो इथली जर ख्याती तुम्ही ऐकली तर आता काही लोकांचा विश्वास बसणार नाही आमच्याकडे एक नवले बाबा म्हणून होते ते वारीला जायचे जेजुरीला आणि जेजुरीला जात असताना ते नंतर वयाने थकले ते म्हातारे झाले म्हातारे झाल्यावर त्यांना जेजूरला जाताही ना तर मग ते देवाला म्हणले की आता माझं येणं होत नाही देव त्यांच्या स्वप्नात आले स्वप्नात आले आणि सांगितलं की आता तुम्ही जेजूरला यायचं नाही आम्हीच गुंजाळ्याला येतो मग गुंजाळाला आल्यानं म्हणजे येतो म्हणून सांगितलं डोंगराच्या कडाला जाऊन पहा तुम्हाला तांदळे सापडतील मग सकाळी ते उठले गावातले काही ठराविक लोक घेतले आणि ह्या डोंगराच्या कडाला आले डोंगराच्या कडाला आल्यानंतर त्यांना तिथं अशा तांदळ्या सापडल्या आणि त्या तांदळ्या सापडल्या त्यांनी त्याचा देव केला आणि देव करून बसवला पण एक आठ देवानी घातली होती आता मी गुंजाळ्याला आलो तुम्ही मात्र कुणीही जेजूरीला यायचं नाही आम्ही जेजूरीच्या खंडोबाला कुणीही जात नाही आमच्या जा गावातला कुठलाही माणूस जेजूबा जेजूरीच्या खंडोबाचं दर्शन करत नाही परंतु काही लोकांनी तिकडे जाण्याचा जा प्रयत्न केला जेजुरीला गेले अक्षरश लोक वेडे झाले काही मुके झाले बैरे झाले अत्यंत म्हणजे त्यांना साक्षात्कार इतका मोठा झाला कि त्या लोकांचे काही लोकांचे प्रपंच सुद्धा उद्ध्वस्त झाले तेव्हापासून आमच्या गावातला माणूस हा जिजुरीला जात नाही आणि ज्या वेळेस तांदळा होत्या काही दिवस राहिल्या आणि एका वेड्याने रात्री त्या उचलल्या आणि उचलून शेजारी वांदुळी म्हणून गाव आहे त्या गावामध्ये त्या तांदळ्या त्यांनी टाकल्या गावातल्या विहिरीत विहिरीत टाकल्या तांदळ्या गायब झाल्या सगळे लोक तांदळ्या बघत होतो मात्र तांदळ्या काही ना मग त्या वांजुळी गावात विहिरीची मोठ चालू होती आणि त्या विहिरीतून सगळं पिवळं पाणी येत होतं त्याच्यानंतर तिथं लोक म्हणलं इथं चमत्कार झालं सगळं पाणी पिवळं येते मग तिथं शोधलं तिथं त्या तांदळ्या सापडल्या आणि सापडल्यानंतर पुन्हा त्याचं छोटं मंदिर बांधून अशा पद्धतीचं त्याला स्वरूप आलं एकदम छोट छोटंसं मंदिर होतं गावकऱ्यांनी सगळ्यांनी हे अत्यंत मोठं मंदिर या ठिकाणी केलं आणि आमच्या गावातला माणूस किती लांब असला तर चंपा सृष्टीच्या म्हणजे सटीच्या दिवशी तो खंडोबाचं दर्शन करणार म्हणजे करणारच ज्या वेळेला जागरण आम्ही चालू केलं त्यावेळेला मला वाटतं की पंचवीस किलो भारडा आणि पंचवीस किलो तांदूळ अशा पद्धतीने चालू केलं होतं पण आज आठ ते दहा हजार लोकांचं जेवण आम्हाला दरवर्षी या ठिकाणी बनावं लागतं आमचं गावकऱ्यांचं या ठिकाणी माझ्या शिवसैनिकांचं बाहेरून आलेल्या सगळ्यांचं मोठं सहकार्य असतं आणि कुणी आवरून त्या ठिकाणी वाढायला घेतं किंवा जे असं ती मदत करतो आमचे भाऊ भाऊजही हे रात्रीच इकडं मुक्कामी येतात मी तीन चार वर्षापासून बंद केलं येण्याचं पण माझी बहीण भाऊ भाऊजही आमचे मित्र पोपट शिरसाट बांधास्तमनर यांच्यावरती जबाबदारी आहे ते इथे येतात रात्री चालू करतात आणि मी सकाळी सात वाजता येऊन अभिषेक करतो आणि सात वाजता कावडीचं पाणी पाणी पडलेलं असतं एकदा देवावर टाकलं की साडे ला इदो पहली पंगद ला पहिली पंग साडेसातला जेवण चालू होत ते संध्याकाळी अंधारपडे पर्यंत ते चालूच असत आदरणीय आपले ने जिल्ह्याचे नेते मुसलमानने श्री रावसाहेब पाटील खेळडे नाणा यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून अत्यंत मदत कार्य कारण या गोंधळ्यामध्ये खडुबा यात्रा उत्सव आणि या मंदिरामध्ये एवढं चांगलं कार्य सुरू आहे ज्ञानदान अन्नदान आणि हे कार्य सर्वात श्रेष्ठ असते आदरणीय खेळडे नानांनी पंचवीस वर्षापासून ही परंपरा इथं सुरू केली या डोंगरावरती माळ राणावरती अत्यंत खडतर परिस्थिती होती खऱ्या अर्थाने काटेरी हे जंगल होतं पण आज रस्ताही या ठिकाणी झालेला आहे प्युअर ब्लॉक बसून सुविधा सुंदर झालेली आहे गेले पंचवीस वर्षापासून नाना या ठिकाणी अन्नदानाची से सेवा करतात आणि अत्यंत सौद्धेने प्रेमाने सर्व माणसावरती लक्ष ठेवून जीव घालण्याचं कार्य करतात कारण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे सर्व, सर्व भूती द्यावे अन्न द्रव्य पात्र विचारूनही द्रव्य देताना दोन जणांना द्रव्यदान देता येतं एक तर संतांना अर्थात अर्थात म्हणजे जे युरक्त महात्मे त्यांना द्रव्यदान दिलं तर पुण्य होतं परंतु अन्नदान मात्र कोणालाही दिलं तरी पुण्यच होतं कारण सर्व भूती द्यावे अन्न द्रव्य पात्र विचारवणे म्हणून अशा या ठिकाणी अन्नदानाची सेवा अत्यंत प्रकारे आदरणीय खिवरेना करत आहे आज या ठिकाणी लाखो भाविक येतात आणि अन्नदानाचा आस्वाद घेतात खंडूबाईंचं दर्शन घेतात काय सांगणार हे मंदिर जागृत आहे मी या ठिकाणी मला दहा ते अकरा वर्ष किमान इथे येऊन झालेले आहेत कोरोनाच्या काळखंडामध्ये एक दोन वर्ष माझ्याकडनं येणं झालं नाही कारण त्या काळामध्ये परंतु आज इथे येऊन पाहिलं तर एवढा झपाट्याने चांगल्या प्रकारचा विकास आणि चांगल्या प्रकारच्या सुविधा नानांनी या ठिकाणी केलेल्या आहेत आणि गावकरी मंडळी त्यांचंही योगदान या ठिकाणी लाभलेलं ला आहे समस्त आयोजक गा, गावकरी मंडळी संयोजक यांना बरोबर घेऊन नाना या ठिकाणी हे कार्य करतात आणि म्हणून या गावालाही धन्यवाद दिले पाहिजे आणि नानांनी ते अविरत अखंडपणे ही सेवा टिकून ठेवली आत्ता नानाची माझी चर्चा झाली तेव्हा नाना म्हणाले ते की महाराजजी माझा जीव असेपर्यंत हे कार्य मी अखंडपणे करणार आहे तर असं कार्य आदरणीय नानांच्या हाताने घडत आहे मनापासून खंडेरायांची कृपा विश्वराची कृपा नानावरती होईल होत राहावी हीच देवाच्या आज चंपा शेष्ठीच्या माध्यमातून सर्व भक्तांना भाविकांना शुभेच्छा देतो खंडरायाची कृपा आपल्या सर्वावरती अविरत वर्षत राहावी आणि सर्व शेतकरी राजा बळीराजा सुखी व्हावा कारण यावेळेस आपण पाहिलंय पावसाळ्यात पाऊस नव्हता नंतर झाला तो तो जास्त झाला बळीराजा सुखी व्हावा हीच खंडीरायाची शे मी प्रार्थना करेल आणि पुन्हा शे नानांच्या कार्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो पत्रकार मंडळी आपल्यालाही मनापासून मी धन्यवाद देतो की तुम्ही खऱ्या अर्थाने याची जाणीव ठेवून ही प्रसिद्धी करत आहात आणि या ठिकाणी परत माझ्या घरता परत आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद जय हरी जय आडमनाथ यावेळी राजाराम खेवरे भाऊसाहेब खेवरे राऊसाहेब खेवरे आप्पासाहेब खेवरे दीपक खेवरे अशोक खेवरे संकेत खेवरे ओंकार खेवरे यश खेवरे स्वराज खेवरे सुनीता खेवरे आशा खेवरे उज्ज्वला खेवरे सविता खेवरे मनीषा खेवरे सीमा खेवरे पूनम खेवरे निकिता खेवरे अक्षदा खेवरे आरोही खेवरे आदींसह खेवरे कुटुंबीय तसेच शिवसेनेचे पदाधिकारी शिवसैनिक आणि रावसाहेब खेवरे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित होता श्रीकांत जाधव सह कॅमेरामॅन ऋषी राऊत सी चोवीस तास तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो कोणतं पित्रोडा फर्निचर जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर डायनिंग सेट टीपॉय ऑफिस चेअर तसंच कपाट बेड सोफा सेट कंप्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध तसंच बजाज फायनान्स वर फर्निचर उपलब्ध पित्रोडा फर्निचर न्यू टिळक रोड अहमदनगर